आज आपण वाळवणाचा दुसरा पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे तांदळाचे पापड. तांदळाचे पापड करायचे म्हटले तर खूप मेहनत करावी लागते. म्हणजेच 3 दिवस तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, सकाळ संध्याकाळ त्यामधलं पाणी काढायचं आणि तांदूळ नंतर व्यवस्थित सुकवून घ्यायचे आणि गिरणीमधून त्याचं पीठ बनवून आणायचं. आणि हे सर्व झाल्यानंतर पापड करण्यासाठी तांदळाच्या पिठाचं मिश्रण शिजवायचं. परत मिश्रण शिजवायचं म्हटलं की त्यामध्ये गाठी होणार, सोबतच एकसारखं मिश्रण ढवळत बसावं लागतं आणि ते शिजलं की नाही याचं टेन्शन सुद्धा येतं. तर यापैकी आपल्याला आज काहीही करायची गरज नाही. आजचे हे पापड फक्त रेशनच्या कच्च्या तांदूळापासून तयार करणार आहोत. कच्च्या तांदूळाचे हे पापड करण्यासाठी आपल्याला 3 दिवस तांदूळ भिजवायची गरज नाही, तांदळाची पिठी करायची गरज नाही आणि मिश्रण सुद्धा शिजवायची गरज नाही. हे पापड करायला अतिशय सोपी आहेत आणि झटपट तयार होतात. तुम्ही जरी हे पापड अगदी पहिल्यांदा बनवत असणार तरी तुमचे पापड अजिबात फसणार नाहीत आणि कुठेही चुकणार नाहीत. तांदळाचे पापड करण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ आहेत आणि ग्राममध्ये किंवा वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर अर्धा किलो हे तांदूळ आहेत. हे तांदूळ आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. रेशनच्या तांदूळाचे पापड हे खूप छान होतात, त्यामुळे शक्यतो रेशनचेच तांदूळ वापरायचे. आता यामध्ये टाकायचं पाणी आणि 3 पाण्यांनी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे 3 पाण्यांनी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. परत आपल्याला यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. तांदूळ पाण्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवून कमीत कमी 4 तासांसाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. जवळपास 4 तास झालेले आहेत, तांदूळ भिजत आहेत. आपण झाकण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त भिजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाण्यामधून तांदूळ काढून टाकायचे आहेत. एकाच वेळेस सर्व तांदूळ बसत नाही, त्यामुळे थोडे थोडे करून आपण तांदूळ वाटून घेऊ. तांदूळ वाटण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे मिक्सरला तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्याला हे एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये जरा देखील दाणा राहिलेला नाही आहे. आता वाटलेले हे तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेले सर्व तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व तांदूळ वाटून घेतलेले आहेत. पळीने हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आणि तुम्ही इथे बघू शकता मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटत आहे, तर अर्धी वाटी पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी आणि वाटलेले तांदूळ छान एकत्र करून घ्यायचे. हे मिश्रण आपल्याला खूप जास्त घट्ट नको, तर थोडंसं पातळच हवं आहे. हे मिश्रण आपल्याला किती घट्ट किंवा पातळ हवं हे ओळखण्यासाठी पळीच्या मागच्या बाजूने तुम्ही बघू शकता थोडीशी जाड लेअर आलेली आहे आणि एक लाईन सुद्धा ओढली जात आहे. किंवा इडली डोस्यासाठी जे तांदूळाचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं पातळ इथे करायचं. आता यामध्ये आपण पापडखार टाकणार आहोत. तर घरात आपल्या पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने सपाट 1 चमचा पापडखार यामध्ये टाकायचा. नंतर मीठ सुद्धा त्याच चमच्याने 1 सपाट चमचा भरून टाकायचा आहे. नंतर त्याच चमच्याने अर्धा चमचा जिरे टाकायचं.
आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. अर्धा किलो तांदूळासाठी पापड खार आणि मिठाचं प्रमाण हे परफेक्ट आहे. यामुळे पापड छान फुलतात, कुठेही पापड खार किंवा मीठ जास्त होत नाही आणि अळणी सुद्धा लागत नाही. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला थोड्या वेळ आपण बाजूला ठेवून देऊ आणि पुढची स्टेप बघू. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी बसेल एवढं हे पातेलं आहे. हे पातेलं अर्ध भरेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. नंतर दुसरीकडे आपल्याला कॉटनचा रुमाल किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि हा कपडा किंवा रुमाल ओला करून आपल्याला या पातेल्याला या पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. इथे मी हा रुमाल दुहेरी करून बांधलेला आहे. रुमाल बांधत असताना तो एकदम घट्ट असा बांधून घ्यायचा आणि वरची ही बाजू आपल्याला एकसारखी प्लेन किंवा टाईट बांधून घ्यायची आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. पातेल्याला बांधलेला रुमाल हा जळायला नको, त्यासाठी त्याला वरच्या बाजूने व्यवस्थित बांधून घ्यायचं, जेणेकरून त्याला डायरेक्ट गॅस लागणार नाही आणि ते जळणार नाही. पहिला पापड करायच्या आधी रुमालावरती पाणी टाकून घ्यायचं आणि रुमाल व्यवस्थित ओला करून घ्यायचा आणि पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर अर्धी पळीपेक्षा सुद्धा कमी मिश्रण यावरती टाकायचं आणि या पद्धतीने पळीने पसरवून घ्यायचं. पापड सर्व बाजूने एकसारखा होण्यासाठी मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत याला एकसारखं पसरवत राहायचं आणि पापड पसरवून झाल्यानंतर लगेच यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 सेकंद पापड मंद ते मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचा. अगदी 15 ते 20 सेकंदमध्ये पापड आपला मस्त वाफवून झालेला आहे आणि कापडापासून अगदी सहज निघत आहे, कुठेही चिकटलेला नाही. याच पद्धतीने उरलेले सर्व पापड आपल्याला करायचे आहेत. फक्त हे पापड करत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर हा गॅस कमी ते मध्यमच ठेवायचा, कुठेही मध्यम करायचा नाही किंवा मोठा तर अजिबात करायचा नाही. गॅसची फ्लेम कुठेही कमी ते मध्यमपेक्षा मोठी केली तर हा कपडा वाफेने वरच्या बाजूने येतो किंवा फुगतो आणि यावरती मग आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित पसरवता येत नाही आणि पापड सुद्धा व्यवस्थित वाफवले जात नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापड वाफवताना हे असे ट्रान्सपरंट होईपर्यंतच वाफवून घ्यायचे आहेत. पापड पूर्णपणे वाफवले गेले नाहीत किंवा यामध्ये जरा देखील कच्चेपणा राहिला किंवा पापडामध्ये कुठेही मिश्रणाचा पांढरेपणा राहिला तर अशा वेळेस हे पापड आपले कापडापासून वेगळे तर होतात, पण वाळल्यानंतर किंवा सुकल्यानंतर पापडाला चिरा पडतात. त्यामुळे कमीत कमी 20 सेकंद का होईना हे पापड आपल्याला झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचे आहेत. इथे माझे सर्व पापड करून झालेले आहेत. हे पापड आपल्याला उन्हामध्ये कमीत कमी 2 दिवसासाठी तरी सुकवून घ्यायचे आहेत. बघायला गेलं तर घरामध्ये सुद्धा फॅन खाली हे पापड सुकतात, पण वर्षभर आपल्याला हे साठवून ठेवायचे आहेत. त्यामुळे कुठलीही रिस्क न घेता हे पापड उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. 2 दिवस उन्हामध्ये पापड मी छान वाळवून घेतलेले आहेत.
पापड तुम्ही बघू शकता खूपच सुंदर दिसत आहेत. मध्ये मध्ये जिरं असल्यामुळे पापड आणखी जास्त सुंदर दिसत आहेत आणि मस्त ट्रान्सपरंट किंवा पारदर्शक झालेले आहेत. तुम्हाला 2-3 पापड मी तळून सुद्धा दाखवते. तर पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये पापड टाकायचा आणि झाऱ्याच्या मदतीने थोडासा दाबून याला तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तेलात टाकल्यानंतर पापड लगेच दुपटीने फुलत आहे. पापड करायला सुद्धा खूप सोपे आहेत. मग या दुप्पट फुलणाऱ्या पापडसाठी एक लाईक तो बनता है. मग झटपट होणाऱ्या या तांदळाच्या रेसिपीसाठी व्हिडिओला लगेच लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वजण हे तांदळाचे पापड अगदी सोप्या पद्धतीने घरी करू शकतील. इथे तुम्ही हे तळलेले पापड बघू शकता, मस्त दुप्पट नाही तर तिप्पट असे फुलले गेलेले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त खुसखुशीत हे पापड तयार होतात. तळल्यानंतर हातामध्ये सुद्धा बसत नाहीत, एवढे भारी हे पापड फुललेले आहेत. मग तुम्हाला हे पापड कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल बटन.